सविस्तर जे जे डॉक्युमेंट्स द्यायचे होते ते दिले, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की असे काहीही बिनबुडाव्याचे आरोप आम्ही करत नाही, सगळे डॉक्युमेंट्स आहे. त्यांना सांगितलं की साहेब, हे जे प्रॉपर्टी घेणारे जे लोक आहे, तुमच्या पोलीस डिपार्टमेंटचे पण लोक आहे, मंत्र्यांचे PA आहे, मोठे मोठे उद्योगपती आहे, जालन्याचे गोयल साहेब म्हणजे देशातले सगळे जे मोठे उद्योगपती आहे त्याच्यापैकी हे आहे. मग हे लोकांचे पैसे कधी मिळणार आहे? त्यांनी ऐकून घेतले आणि खरं सांगायचे असेल की माझा खूप विश्वास आहे या पोलीस कमिशनरांवर, नवीन आलेले आहे आणि सुरुवातीपासून त्यांनी मला अनेकदा हे आश्वासन दिलेले आहे की मी आउट ऑफ the way जाऊन हे आदर्श जे ठेवीदार आहे त्यांचे जे पैसे अडकलेले आहे ते पैसे परत देण्यासाठी माझ्या वतीने जे मदत लागतील ते मदत करायला तयार आहे. अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे. आज जेव्हा आम्ही ते सगळे डॉक्युमेंट त्यांना दिले तर त्यांचं म्हणणं होतं की साहेब, तुम्ही काल जे व्हिडिओ तुमचा मी बघितलं होतं, जे काल मी बोललो होतो, या व्हिडिओ प्रेस कॉन्फरन्समध्ये जे मी सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं की मी सगळं ते ऐकलं, मी बघितलं तुम्ही जे जे बोलले आहे आणि त्याच्या डिटेल्स ही काढायला सुरुवात केली आहे. आता जे एक गोष्ट नक्की की साहेब, तुमचा PSI म्हणतो रिटर्न मध्ये की याची फेरफार करू नये, तुमचा PI म्हणतो की ते आरोपीच नाही आहे, म्हणजे कुठेतरी कोणीतरी खोटं बोलत आहे. तर त्यांनी सांगितले ऑलरेडी आम्ही इंटरनल इन्क्वायरी या दोघांच्या विरोध सुरू केलेली आहे. जे त्यांची टीम आहे त्यांची इन्क्वायरी सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी मला हे सांगितलं की आता मी पुन्हा जितकं रजिस्ट्री ऑफिसेस आहे, सहनिबंधक कार्यालय आहे आणि विशेषकर ग्रामीण एरियामध्ये एक एक सहनिबंधक कार्यालयाला पुन्हा हे पत्र पाठवण्यात येईल की कोणत्याही परिस्थितीने हे आदर्श असू द्या, यशस्विनी असू द्या किंवा जे जे रजिस्टर करण्यात आलेले आहे FIR, त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रॉपर्टीचा सेल किंवा परचेस किंवा फेरफार होऊ नये याचा पुन्हा एक करते. त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं की साहेब, जेव्हा आम्ही तहसीलदार साहेबांना बोलवले त्यांनी फक्त 3 मिनिटामध्ये कबूल केले की काहीतरी आहे आणि आम्ही ते प्रॉपर्टी पुन्हा, म्हणजे याचा अर्थ हे आहे की इम्तियाज जलीलने आणला हे प्रकरण, मग सगळं काही बनवा बनवीचं तुमचं जे आहे, तुम्ही FIR register करा. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, मी कलेक्टरशी चर्चा करून आम्ही त्यांना पत्र दिल्यानंतरही त्यांना कशा काय केलेले आहे. यांचं म्हणणं आहे की एक FIR आम्ही केली तर बाकी सगळे राईट होते, तर यांच्या विरोधात ते FIR करायला तयार झालेले. आता एकदा FIR तहसीलदाराचा विरोध झाली की खालचे जे असते त्यांना कळतं, खूप कळतं. मी तर बसल्या बसल्या विचारा, कोण होतं माझ्यासोबत? कृष्णा भाऊ कुठे आहे?
वो गए पाठीमागं.
मी इथे तहसीलदार आल्यानंतर काय बोललो त्याला?
रेतीचे पैसे कमी पडले का?
वाळूचे पैसे कमी पडत आहे का? मग गोरगरिबांच्या पैशावर डल्ला मारण्याचा तुला. आता काथार मॅडम कुठे आहे? कशा फेस झाला होता त्याचा?
त्यांनी लिहून दिला आम्हाला असं एकदम अग्रेसिव्ह असा झाला होता की बस साहेबांना त्याला आले आले विचारलं, का रे म्हणे रेतीचे पैसे कमी झाले का म्हणे.
तुमची ताकद आहे ना माझ्यासोबत, घाबरत नाही तुम्हाला. तर आता पोलीस कमिशनरांना आम्ही सगळे जे डॉक्युमेंट्स आहे ते रितसर डॉक्युमेंट्स आणि एक कंप्लेंट माझ्या वतीने मी तयार करून पोलीस कमिशनरांना देणार आहे. त्यांनी म्हटले की मी कलेक्टर साहेबांसोबत चर्चा करेन आणि त्यांनी हे मान्य केले की हे चूक झालेली आहे आणि पोलिसांच्या बाबतीत जे चुकी झालेली आहे त्याची ऑलरेडी इन्क्वायरी त्यांनी केलेली आहे. आता यांच्या विरोधात FIR करण्यासाठीही त्यांनी तयारी दर्शवली आहे. आम्ही त्यांना सगळ्या डॉक्युमेंट त्यांना देतो आणि पोलिसांवर पुन्हा एक प्रेशर टाकतो की ते ऑफिसमध्ये बसून ते CCTV आहे ना, ते बघत होते आपल्याकडे, ते सगळं बघत होते. मी त्यांना सांगितलं की साहेब 95%, 95% जे ठेवीदार आहे ते 60 वर्षपेक्षाचे जास्त सिनियर सिटीजन्स आहे, सगळं मेजॉरिटी सिनियर सिटीजन्सची आहे.
हो.
तर हा मला हे माहित आहे की माझ्याकडे जितकी माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे. आता कोण डायरेक्टरची प्रॉपर्टी कुठे आहे, आता ते कोण एक ग्रस्त होते ना की ट्रॅक्टर कुठे लपून छपून ठेवलेले आहे त्यांनी, JCB.
कुठे आहे तो माणूस?
माडेकरचं सांगा ना सर.
अच्छा, ते जे जे असेल तुमच्याकडे जे माहिती नवीन मिळतं त्या ठेवीदारांच्या
माडेकरची जमीन सांगा ना. माडेकर सर.
सर, सर मॅनेजर आहे ना, मॅनेजर माडेकर, त्यांची सुद्धा भरपूर प्रॉपर्टी आहे.
डायरेक्टरच्या बाबतीत
मी सातबारा दिली याच्याकडे.
माझ्याकडे द्या.
किशोर. हा, मी भाऊला देतो.
आता एक गोष्ट नक्की की कोणीही हिंमत करणार नाही. कितीही पैसे दिले फक्त ते आज हे प्रार्थना करणार आहे, हे आदर्शवाल्यांचे
हा, वो सातबारा डाउनलोड किया मैंने अभी.
माडेकरचा केस.
पैसे कधी मिळतील आणि हे माणसा, हे माणूस, ये आदमी कैसा कैसा छुटता हमारे से करके बस ये प्रार्थना करेंगे.
त्याचा अजून प्रॉपर्टी नाही हो, तो
तो मेरे हिसाब से आता काय आहे की पोलीस कमिशनर साहेब, आता कलेक्टर साहेबांना येणारा थोडासा उशीर होणार आहे. तर तेही आपल्याला माहित आहे की शेतीवर गेलेले आहे, किती भरपाई काय करायचे आहे, लोकांना काय द्यायचे आहे, तेही महत्वाचं काम आहे. पण तुम्ही चिंता करू नका, मी आहे तुमचा प्रतिनिधी करणारा. तर पोलिसांना जे जे द्यायचे आहे, कलेक्टर सोबत काय चर्चा करायची आहे, मी आणि एक दोन चार लोक आपल्यापैकी मी त्यांना घेऊन जाऊन आपण काय त्याच्यामध्ये पुढचा करता येईल ते करू आपण. आता घरी जाऊन पाडवा साजरा करा. खूप खूप आभार.